7 जन्म एकत्र राहायचं म्हणून 7 फेरे घ्या, 7 जन्म एकत्र राहायचं म्हणून वडाला फेऱ्या मारा. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे अशा पद्धतीनं फेऱ्या मारून 7 फेऱ्या मारून वगैरे त्याचा काय उपयोग होतो का? आणि जर समजा उपयोग होत असेल तर नागपुरातली जी घटना घडली तशा घटना का घडतात? आज आपण चाललोय अर्थातच नागपूरला, आपल्या राज्याची राजधानी आहे आणि त्या ठिकाणचं वाठोडा पोलीस ठाणं आहे. त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रामटेके कुटुंब राहत आहे. आता या परिवारामध्ये पती आहे, त्यांचं नाव आहे चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे दिशा चंद्रसेन रामटेके. त्यांचं आणि त्यांना 13 वर्षापूर्वी त्यांचं लग्न झालेलं आहे. त्यानंतर त्यांना 3 मुलं आहेत, 2 मुली आहे, 1 मुलगा आहे आणि एक 6 वर्ष, एक 9 वर्ष आणि एक 10 वर्ष अशा पद्धतीनं त्यांचं वय आहे. आता चंद्रसेन यांचे एक बंधू आहेत संजय, ते सुद्धा त्या परिसरामध्ये राहत आहेत. आता इकडे चंद्रसेन आणि त्यांची पत्नी दिशा यांचा सुखाने संसार सुरू होता. आता पती जो आहे तो कमवणारा होता, तो 4 पैसे मिळवत होता, कुटुंबाचा गाडा ओढत होता, उदरनिर्वाह भागवत होता. पण साधारणपणे 1.5-2 वर्षापूर्वी चंद्रसेन यांना अर्धांगवायूचा झटका आला, त्यांना लकवा मारला आणि तेव्हापासून ते घरी राहत होते, अंथरुणाला खिळून होते. आता घरच्या कुटुंबाची सगळी जबाबदारी त्या पत्नीवरती आली होती, दिशा यांच्यावरती आली होती आणि त्यांनीसुद्धा संसाराचा गाडा ओढायला सुरुवात केली. आता दिशा ज्या आहेत त्या घरखर्च भागवण्यासाठी पाण्याचे कॅन जे आहेत ते भरून त्या विक्रीचा व्यवसाय करायच्या. त्यांचं काम चाललेलं होतं, त्या घर पाहत होत्या, संसार सांभाळत होत्या, मुलं सांभाळत होत्या आणि अंथरुणाला खिळलेला पती जो आहे त्या पतीची सुद्धा काळजी घेत होत्या. अशा पद्धतीनं यांचं काम चाललेलं होतं. आता त्या पाण्याचा जो व्यवसाय होता तो सुद्धा चांगल्या पद्धतीनं चाललेला होता, याच्यामध्ये त्यांना यश मिळत होतं. आता काही काळ पतीवरती उपचार केलेले होते, हळूहळू पती जो आहे तो बरा व्हायला लागलेला होता आणि तरी तो अजून तो अंथरुणावरतीच होता. आता तारीख आहे 4 जुलै 2025, वार होता शुक्रवार आणि सकाळी पत्नी जी आहे ती कामावरती गेलेली होती, मुलं शाळेमध्ये गेलेले होते. आता त्यानंतर पत्नी काम आटपून घरी आली, दुपारच्या वेळी घरी आली आणि येताना तिच्याबरोबर कोणीतरी अजून होतं आणि घरी आल्यानंतर तिनं धक्कादायक दृश्य बघितलं. म्हणजे पती जो आहे तो घरामध्ये झोपला होता आणि तो निश्चित पडलेला होता. आता ती घाबरली, त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, तो काय उठला नाही. त्यानंतर तिनं आरडाओरडा केलेला आहे, आजूबाजूची लोकं जमा झालेली आहेत आणि चंद्रसेन यांना श्वास घेता येत नव्हता, निश्चित पडलेले होते. त्यामुळे मग लोकांच्या मदतीनं त्यांना तात्काळ रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं, पण उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी घोषित केलेलं होतं. आता अशामध्येच मग सगळीकडे हळहळ व्यक्त व्हायला लागलेली होती आणि पतीला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामुळे तो गेलेला होता. आणि आजकाल कोणाला काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामध्ये चंद्रसेन जे आहे ते अगोदरच आजारी होते, त्यांना लकवा मारलेला होता आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्याची संभावनासुद्धा होती आणि त्या पद्धतीनं त्यांचा मृत्यू झालेला होता. पण दुर्दैव बघा, 3 लहान मुलं, त्यांचं पालनपोषण करणारी, त्यांचं शिक्षण बघणारी पत्नी विधवा झालेली होती आणि त्या अबला नारीवरती मोठ्या म्हणजे संकटाचा डोंगर कोसळलेला होता. आणि अशामध्येच ही जी माहिती आहे ती चंद्रसेन यांच्या भावाला समजते. मग भाऊसुद्धा त्या ठिकाणी येतात, रुग्णालयामध्ये येतात आणि त्यांनी पाहिलं तर त्यांच्या भावाचा मृत्यू जो आहे तो नैसर्गिक नसावा असा संशय त्यांना आला होता आणि त्यामुळे मग त्या भावानं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि पोस्टमार्टमची मागणी केली होती. आता या सगळ्याची माहिती नागपूर पोलीस वाठोडा पोलीस यांना मिळालेली होती. पोलीससुद्धा त्या ठिकाणी पोहोचले होते. त्यांनी अधिक माहिती घेतली, डॉक्टरांशी चर्चा केली आणि यावेळेस डॉक्टरांनासुद्धा संशय येत होता, कारण मयत व्यक्तीच्या नाकाला जखम झालेली होती आणि ते गोष्ट संशयास्पद होते. त्यामुळे पोस्टमार्टम झालं आणि त्यानंतर अहवाल आला होता आणि ही केस जी आहे ती सगळी घटना उलटी फिरली होती. म्हणजे चंद्रसेन रामटेके यांचा मृत्यू हा हृदयविकारानं झालेला नव्हता, तर त्यांचं तोंड दाबून श्वास कोंडल्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय अशा पद्धतीचा अभिप्राय डॉक्टरांनी दिलेला होता. आणि त्याच्यानंतर संशयाला धुमारे जोराजोराने फुटले होते आणि पहिला संशय जो होता तो त्या पत्नीवरती होता, कारण तिनंच सगळ्यात अगोदर सांगितलं होतं की पतीला हृदयविकाराचा झटका आलेला आहे आणि त्याचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पोलिसांनी त्या पत्नीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर आता तिच्याकडे विचारपूस करायला सुरुवात केली आणि तपास करत असताना मग तिनं ही धक्कादायक माहिती उघड केलेली होती की पतीचा नैसर्गिक मृत्यू झालेला नव्हताच, तर तिनं एका व्यक्तीच्या सोबत मिळून त्या पतीची हत्या केली होती. पण प्रश्न हा होता की ही 3 मुलांची एक अबला नारी आपल्या पतीची हत्या का करेल आणि त्या पतीनं असा काय गुन्हा केला होता, त्यानं असं काय पाप केलं होतं की बायकोनं त्याला मृत्यूदंड दिलेला होता. तर नागपुरामधलं हे एक सुखी कुटुंब होतं. 1.5-2 वर्षापूर्वी पती आजारी पडलेला होता, अंथरुणाला खिळलेला होता आणि पत्नी काम करत होती आणि घरचा खर्च भागवत होती. आणि या सगळ्यामध्ये तिला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. आणि त्यावेळेस मग तो पतीचा उपचाराचा खर्च आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि याचा पतीला फायदा होत होता, हळूहळू ते रिकवर व्हायला लागले होते. पण या सगळ्याला पत्नी जी आहे ती कंटाळलेली होती. अर्थातच ती आता बाहेर आधार शोधायला लागली होती आणि चंद्रसेन यांच्या आजारपणाच्या काळामध्येच तिची ओळख आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला नावाच्या एका तरुणाबरोबर झालेली होती. ओळख जी आहे ती हळूहळू वाढायला लागली होती, भेटीगाठी वाढल्या होत्या आणि यांच्यामध्ये विवाहबाह्य संबंध सुरू झाले होते. आता हा जो टायरवाला आहे तो टू व्हीलर दुरुस्तीचं काम करायचा, पंक्चरचं काम करत होता आणि या दोघांच्यामध्ये असे संबंध सुरू झाले. काही काळ हे सगळं चाललं होतं. आता हे ना पतीला कळलं होतं, ना मुलांना कळलं होतं, ना लोकांना कळलेलं होतं. काही दिवस हळूहळू हे सगळं चाललेलं होतं. पण अशा गोष्टी कितीही लपवल्या, कशाही काही जरी म्हणजे झाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या लपत नसतात.
आणि त्याच्यामुळे पत्नी जी आहे त्या पत्नीच्या संबंधाची कुणकुण गावामध्ये सुद्धा पसरली, शेजारी पाजारीसुद्धा कळलं आणि पतीलासुद्धा कळलेलं होतं. आता पत्नी जी आहे ती अशा पद्धतीनं वागते आहे हे कळल्यावरती तो पती जो आहे तो वैतागला होता. त्यामुळे मग पती आणि पत्नीच्या अगोदरच तो आजारी, त्याच्यामध्ये त्याला जेव्हा हे कळतं त्यावेळेस तो अजूनच वैतागतो आणि मग त्या दोघांच्यामध्ये भांडणाला सुरुवात होते. आता ही सुरुवात झाल्यानंतर आपलं काय अनैतिक संबंध आहे ते संबंध पतीला कळलेत. आता ही गोष्ट पत्नीला समजते, पती तिला त्रास देतोय की बा तो असं नको करूस, आणि असं असताना मग आता ती पतीपेक्षाही तिला तो प्रियकर जवळचा वाटतोय आणि त्यामुळे मग ती विचार करते की आता ह्याला तर कळलेलं आहे, मग याला आपण मारून टाकूया. आणि मारून टाकायचं पण आता ऑलरेडी हा आजारी आहे आणि त्याच्यामुळे, आणि आपण बघतोय की कुणालाही हृदयविकाराचा झटका येतोय आणि कोणीही मरतंय, त्यामुळे याला असं मारायचं की तो नैसर्गिक मेलाय असं वाटलं पाहिजे, त्याचा नैसर्गिक मृत्यू झालाय असं वाटलं पाहिजे. विचार करा त्या बायकोनं कशा पद्धतीनं, म्हणजे तिच्या मनात विचार आला असेल की आपल्याच नवऱ्याला मारायचं आणि प्रियकराच्या बरोबर ती म्हणजे भविष्यकाळात त्याच्याबरोबर ती राहायचं, अशा पद्धतीनं. म्हणजे तिनं दोन तीन मुलांचा विचार केला नाही, आपल्या परिवाराचा विचार केला नाही. आज उद्या पतीला बरं वाटेल, पती याच्यातनं बाहेर पडेल, त्याला त्यातनं बाहेर पडायला आपण मदत करू, अशा पद्धतीनं विचार न करता त्याला डायरेक्ट संपून टाकायचं, अशा पद्धतीनं तिनं विचार केलेला आहे. आणि आता त्या दिवशी दुपारी साधारणपणे 2-3ची वेळ होती आणि पती जो आहे तो घरामध्ये गोळ्या खाऊन झोपलेला होता आणि पत्नी जी आहे तिनं त्या प्रियकराला बोलवलं. दुपारच्या वेळी प्रियकर आला, राजाबाबू टायरवाला त्या ठिकाणी आला. आता आल्यानंतर ती पतिव्रता नारी जी आहे त्या नारीनं पतीचे हात पकडले आणि प्रियकरानं त्या पतीच्या नाकातोंडावरती उशी ठेवली आणि त्याला त्या उशी दाबायला सुरुवात केली. आता इकडे याचा श्वास कोंडलाय आणि त्याला त्याची फडफड सुरू झाली, धडपड सुरू झाली, तगमग सुरू झालेली आहे आणि तरीही या दोघांनी मात्र हिनं हात धरलेले आहेत आणि त्यानं ती उशी जोरात दाबलेली आहे आणि बराच वेळ ती दाबून धरली आणि त्याची फडफड जी आहे ती फडफड शांत झाली, शांत झाली, शांत झाली आणि तो निस्तेज पडला. त्यानंतर त्यांनी ती उशी काढली, पण हा मेला की नाही ते कन्फर्म करण्यासाठी त्यांनी त्याचा गळासुद्धा आवळलेला होता आणि त्याला कायमचा संपवलेला होता. आणि याच्यानंतर तो जो प्रियकर आहे तो प्रियकर त्या ठिकाणून गुपचूप पळून गेलेला होता, निघून गेलेला होता. आणि त्याच्यानंतर ही जी पत्नी आहे पतीचा खेळ संपवल्यानंतर ती घराच्या बाहेर गेली. त्याच्यानंतर काही तास दोन तास तिनं बाहेरचं काय काम असेल ते केलं आणि नंतर कोणाला तरी बरोबर ती घेऊन ती घरी आली. घरी आल्यानंतर मग तिनं बघितलं, पतीला उठवण्याचा प्रयत्न केला, जेवायला उठा वगैरे वगैरे काहीतरी असं झालं, पण तो काय उठला नाही. त्याच्यानंतर मग तो नुसतेच पडलाय, तो काही हालचाल करत नाही. मग नंतर आरडाओरडा सुरू केला, कांगावा सुरू केला आणि त्याच्यानंतर मग लोक आल्यानंतर मग त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. अशा पद्धतीनं ते तिनं सांगितलेलं होतं. पण कितीही काय झालं तरीसुद्धा तो तिचा जो बनाव होता, तिने जो काही कांगावा केला होता तो कांगावा पुढच्या काही तासातच पोलिसांनी उघड केलेला होता आणि आता हत्येचा गुन्हा दाखल झालेला होता. आणि वाठोडा पोलिसांनी मग ती पत्नी दिशा आणि तिचा प्रियकर टायरवाला जो आहे त्या दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे.
13 वर्षाचा संसार होता, 3 सोन्यासारखी मुलं होती, पण काही महिन्यापूर्वीच भेटलेल्या पुरुषाच्या नादी लागून या बाईनं स्वतःच्या कपाळाचं कुंकू पुसलं आणि संसाराचा कपाळमोक्ष केलेला होता आणि पतीला संपवलं, आपल्या मुलांना अनाथ बनवलंय. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण त्या पतीचा विचार केला तर एका बाजूला तो अपंग आहे, एका बाजूला त्याला लकवा मारलेला आहे आणि जागेवरून तो उठू शकत नाही, बसू शकत नाही किंवा जागेवरच सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसऱ्या बाजूला त्याला त्या आपल्या आजाराची टेन्शन आहे, त्यानंतर घराची काळजी आहे, मुलांचं कसं होईल याची काळजी आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस त्याला कळतं की त्याच्या पत्नीचं बाहेर अफेअर आहे आणि आपलीच पत्नी आपला विश्वासघात करते, आपण आजारी पडलोय त्याच्यामुळे ही असं वागते, आपण जर नीट असतो तर असं ती वागलीच नसती वगैरे वगैरे. विचार करा त्याची मानसिकता काय झाली असेल आणि त्याच्यातच ती त्याचा खून करते. मरत असताना ज्यावेळेस त्याला त्या पत्नीनं हात पकडले आणि तो तोंडावरती उशी टाकून त्यांना मारतोय, मरत असतानाची किती तळमळ त्या माणसाला वाटत असेल, त्याच्या जीवाला किती तगमग झाली असेल. आणि म्हणजे आपण फक्त कल्पना करू शकतो की किती म्हणजे एक वाईट अशा पद्धतीची ही घटना समोर येते. अर्थात वाईट वाटतं, पण जे माध्यमातून समोर आलंय, जे समोर आलंय ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.